नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत सध्या बाजारात कापसाला कशा प्रकारे मागणी मिळते, येणाऱ्या काळामध्ये कापसाला काय भाव राहील, तज्ज्ञांचे काय मत आहे याबाबत आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेअर दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. कापसाचा नवीन हंगाम सुरू होण्याच्या ऐन तोंडावर बाजारात सुधारणा येते सुधारणा दिसून येते. कापसाच्या भावात मागील पंधरा दिवसामध्ये तीन टक्क्याची सुधारणा दिसून आली आहे. गेले तीन महिने कापूस सतत दबावात राहिला. नव्या हंगामाच्या विषयीची चिंता वाढली होती, कारण ऑफ सीझनमध्ये नेहमी भाव वाढतात, यंदा मात्र ते पडले होते. त्यामुळे नवा कापूस बाजारात आल्यानंतर भाव पुन्हा पडतील की काय अशी भीती कायम होती. पण महत्त्वाच्या तीन कारणामुळे देशातील कापसाचे भाव वाढले. नव्या हंगामाच्या ऐन तोंडावर बा कापूस बाजारामध्ये झालेल्या वाढीमुळे हंगामाची सुरुवात सकारात्मक सकारात्मक होण्याचे चिन्हे आहेत. आता मागच्या दोन आठवड्यामध्ये कापसाच्या भावावर भाव वाढल्याने वाढ होण्याची प्रामुख्याने तीन कारणे आहेत. तर म्हणजेच तीन घटक जबाबदार आहे. त्यात पहिला कारण म्हणजे देशात उपलब्ध असलेल्या कापसाचा कमी स्टॉक. गेल्या हंगामातील कापूस उत्पादन हे कमी राहिले होते, त्यातच देशातील उत उद्योगांना वापर वाढला होता. देशात कमी स्टॉक होता कापसाचा. उत्पादन आणि वापर तीनशे चोवीस लाख गाठी एवढी झाली होती. निर्यात ही देखील अठ्ठावीस लाख गाठी एवढी झाली होती. नव्या हंगामासाठी वीस लाख गाठी शिल्लक राहिल्या होत्या मागच्या मागच्या हंगामात. म्हणजेच गेल्या हंगामातील शिल्लक साठा हा हंगामातील कमी होण्याची म्हणजेच गेल्या वर्षातील शिल्लक साठा हा हंगामातील कमी होण्याची शक्यता आहे. त्यातही त्यातही जर नव्या हंगामातील कापसाची बाजारातील आवक उशिरा झाली तर कापसाची टंचाई वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे बाजारात कापूस दरात श वाढण्याची सुधारणा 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 झाली आहे. दुसरा म्हणजे यंदा कापसाची लागवड कमी झाली आहे. गेल्या वर्षाच्या तुलनेत नऊ टक्के कापसाची लागवड यंदा कमी झाली आहे. त्यातही उत्तर भारत, पंजाब, हरियाणा आणि राजस्थानमधील कापूस लागवड मोठ्या प्रमाणामध्ये घटली आहे. गुजरात आणि महाराष्ट्र देखील यंदा कापसाचे क्षेत्र यंदा कमी झाले आहे. गेल्या हंगामात कापसाची लागवड एकशे बावीस लाख हेक्टरप्रमाणे झाली होती. यंदा मात्र ती एकशे अकरा लाख हेक्टर स्थिरावली आहे. गेल्या वर्षीची लागवड एकशे बावीस लाख हेक्टर होती, यंदा ती एकशे अकरा लाख हेक्टर एवढी झाली आहे. या त्याचाच परिणाम उत्पादनही नऊ टक्के कमी कमी झाले आहे. यामुळे कापसाच्या दराला आधार मिळण्याची शक्यता सुधारणा दिसून येणार आहे. गुजरात, महाराष्ट्र या प्रमुख कापूस उत्पादक राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात कापसाचे नुकसान झाले आहे. पावसाने जास्त धुमाकूळ घातली होती. जोरदार पाऊस शेतात आणि पाणी साचले होते, त्यामुळे पिकाचे नुकसान देखील अधिक प्रमाणात झालेले आहे. पावसामुळे कापस कापसाचे नुकसान झाले आहे. याचा परिणामी याचा परिणाम आपल्याला बाजारात दिसून येणार आहे. सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये चांगल्या पावसाचा अंदाज आहे. त्यामुळे कापूस पीक आणि बोंडे पाते मोठ्या होण्याची स्थिती असतात त्या ठिकाणी. त्यावे त्यावेळेस जर चांगला पाऊस झाला तर त्याचा फटका कापूस पिकाला ब कापूस पिकाला बसून येण्याची शक्यता आहे. त्यामुळे बाजारामध्ये आतापासूनच सुधारणा ही दिसून येते. आपला कापूस नवीन हंगामात हा ऑक्टोंबरमधील सुरू होतो. एक सप्टेंबरपासून उत्तरेतील राज्य राज्यामधील कापसाची आवक सुरू होते, कारण या राज्यामध्ये कापसाची लागवड ही पहिले होते.
तर अशाच प्रकारची माहिती मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.